नमस्कार मंडळी, मी माया, Maya Gurav vlogging चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आता दुपारचे 12 वाजलेले आहेत आणि आत्ता मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. ॲक्च्युली आत्ता मी जस्ट मार्केटमध्ये जाऊन आले आणि बँकेत पण माझं थोडंसं काम होतं, तर तिकडचे सगळी कामं झाल्यानंतर येता येता भाजीपाला घेऊन आलेली आहे. तर आज भाजीपाला काय काय आणला ते पण तुम्हाला दाखवते. आणि आत्ता इथे जस्ट गॅलरीमध्ये आली तर खूप असं ऊन पडलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं ऊन पडलं आहे. आता सध्या पाऊस पडत नाही आहे, 2-3 दिवस झाले पाऊस नाही पडत आहे, त्यामुळे खूप छान वाटतंय. आणि बघा गॅलरीमध्ये मस्त ऊन पडलंय, तर झाडांना पण छान असं ऊन मिळते. आणि 4 वाजता मग मी पाणी घालते, कारण आता सकाळी तर पाणी घालायला मला जमत नाही आहे सध्या तरी. आता डायरेक्ट 4:30-5 वाजता मी पाणी घालेन झाडांना. तर मस्त वाटते आता इथे पालवी फुटायला लागलेली आहे. आता इथे कडुलिंबाला पण बघा मस्त अशी कोवळी कोवळी पानं यायला लागली आहेत. हे बघा छान वाटतंय. त्या ठिकाणी हा दुर्वा आहे, मी दुर्वा सुद्धा लावलेला आहे कुंडीमध्ये. हे कुंदाचं रोप आहे, परंतु ह्याला अजिबात फुलं आली नाहीत. आणल्यापासून 2-3 दिवसच आली, त्याच्यानंतर आलीच नाही. आणि इथे शेवंती आहे, शेवंतीला कळी आलेली आहे आणि याच्या कळ्या पूर्णपणे उमलत नाही आहेत, अगदी अर्धवट अर्धवट राहत आहेत. आणि आता चला किचनमध्ये दाखवते तुम्हाला आज मी भाजीपाला कोणता कोणता आणला आहे ते. बरेच दिवस झाले भाजीपाला आणलाच नव्हता. 1-2 आठवडे झाले आम्ही नुसता पनीर खातोय आणि आता पनीर खाऊन मला थोडासा कंटाळा आलाय, त्यामुळे जरा थोड्याशा भाज्या घेऊन आले मी. तर इथे तुम्ही बघू शकता मार्केटमध्ये मस्त अशी मला मेथी दिसली, पण अजून पण ही एवढी जास्त फ्रेश नाही आहे आणि जुडी पण खूप लहान आहे, तरी पण ही एवढीशी जुडी मला 30 रुपयाला मिळाली. बरेच दिवस झाले मी मेथी शोधत होती, आता एवढे दिवस तर मेथी चांगली नव्हतीच, थोडीफार आता ही चांगली वाटली म्हणून मी घेऊन आली आहे. परंतु आता हळूहळू मार्केटमध्ये सगळ्या पालेभाज्या दिसून येतील. आणि कोथिंबीर पण आणली एक जोडी. आणि इथे आवळे आणलेत. केतूला आवळ्याचं सरबत प्यायला खूप आवडतं, तर आता तिला आल्या आल्या लगेच आवळ्याचं ज्यूस करून देणार आहे. जसं आपण लिंबूचं सरबत करतो ना तसंच फक्त हा आवळा स्वच्छ धुवून किसून घ्यायचा आणि त्याच्यात थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर घालायची. तर मस्त छान वाटतं हे आवळ्याचं ज्यूस. आणि इथे सिमला आहे आणि वांगी थोडीशी घेऊन आलेली आहे. आणि याच्यामध्ये आलं, हिरव्या मिरच्या आणि लिंब घेऊन आले. मस्त मोठे टपोरे असे 2 लिंब मी घेतलेले आहेत, 10ला 2 मिळालेले आहेत.
तर एवढाच भाजीपाला मी घेऊन आलेली आहे. तर मंडळी आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत आणि माझा अर्धा स्वयंपाक झालेला आहे, म्हणजे चपात्या सगळ्या लाटून झालेल्या आहेत. वेदांसाठी पनीर बनवलं आहे, आता वेदांत जेवायला बसले. आता माझ्यासाठी, महेशसाठी आणि केतूसाठी मस्त अशी वांग्याची रस्सा भाजी बनवणार आहे. कारण बरेच दिवस झाले नुसतं पनीर खाऊन आम्हाला कंटाळा आला आहे. असं ठरवलं की आता वांग्याची रस्सा भाजी आणि त्यामध्ये मस्त असं आपल्याला पनीर किसून टाकायचं आहे. तर आधी सुरुवातीला मी मस्त अशी वांग्याची रस्सा भाजी करून घेते आणि तुमच्याशी शेअर पण करते. चला तर आता मी सुरुवातीला ही जी वांगी आहेत ती वांगी कट करून घेते. ते कोथिंबीर मी ऑलरेडी कट करून घेतलेली आहे. कुठे कीड वगैरे लागली नाही ना हे चेक करून बघते मी. तर आता अशी भरली वांगीसारखीच मी करते, म्हणजे भरली वांगी नाही करणार आहे, पण असे 4 भाग करून घेते मी. वांग्यांमध्ये पण कीड वगैरे असते. तर आपली वांगी छान आहेत, 2 तरी चांगले निघाले. हे साईडचं पण काढून घ्यायचं, कारण कधी कधी या साईडला पण कीड असू शकते. तर हे बघा वांगी छान आहेत. हे लहान वांग्यामध्ये कदाचित कीड आहे असं मला वाटतंय. वांगी सुरुवातीलाच मी धुवून घेतलेली, आतून नाही आहे कीड, परंतु मला इथे डाऊट आहे, थोडंसं होल वाटतंय, तर नाही आहे. चला हे पण वांगं खूप छान निघाले. तर आता इथे गॅस ऑन केलेला आहे आणि कढई तापलेली आहे. तेल ओतून घेते. तेल गरम करून घेऊया. तर जिरं छान तडतडलंय, हिंग घालूया. त्यानंतर वांगी मी ऑलरेडी स्वच्छ धुवून घेतली होती, तर आता वांगी टाकूया. आता वांग परतून घेऊया आपण या तेलावरती.
आता यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, त्यानंतर थोडंसं लाल तिखट आणि काळा मसाला. आणि आता हे परतून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घालूया आणि या स्टेजला आता मी पाणी घालते. अजून थोडंसं पाणी घालावं लागेल मला. पाणी घातल्यानंतर आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि आता मी ह्याला झाकून ठेवणार आहे साधारण 7 ते 8 मिनिट. तर इथे वांगं आता आपल्याला 7 ते 8 मिनटं वाफून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे हॉलमध्ये आली आहे, तर आता जस्ट देवांना दिवा पण लावला आहे, खूप छान प्रसन्न वाटते. इथे स्वामी आहेत आणि बघू शकता घड्याळात 7 वाजायला 5 मिनटं कमी आहे. ॲक्च्युली आमचं हे घड्याळ जरा थोडंसं पुढे आहे, आत्ता कुठे 6:45च झालेले आहेत. आता 7 मिनटं झालेले आहेत आणि आपण आता चेक करूया वांगं आपलं वाफलं आहे का. वांगं बऱ्यापैकी आपलं वाफलेलं आहे. तर आता या स्टेजला आपण यामध्ये खोबऱ्याची जी मी चटणी बनवते ना ती घालते 2 चमचे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. शेंगदाण्याच्या कूटमुळे भाजीला छान टेस्ट पण येते आणि भाजी आपली छान मिळून येते, म्हणजे दाटसरपणा येतो शेंगदाण्याच्या कुटामुळे. आता इथे पुन्हा मी झाकण ठेवलं आहे आणि गॅस बंद केलेला आहे. तर आता इथे मी हा पनीर घेतलेला आहे. आता हा पनीर आपल्याला किसायचा आहे आणि हा सगळा पनीर किसून झाला की मी या वांग्याच्या रस्सा भाजीमध्ये टाकणार आहे. पनीर खाणं अत्यंत आवश्यक आहे आपल्या शरीरासाठी. जितकं शरीराला प्रोटीन मिळेल तितकं आपल्या बॉडी स्ट्रॉंग राहते, फिट राहते. तर हे बघा, तर आता इथे सगळं पनीर मी किसून घेतलेलं आहे. आता पुन्हा मी गॅस पेटवलेला आहे आणि आता आपण हा जो किसलेला पनीर आहे तो यामध्ये घालूया. आणि हा पनीर छान मिक्स करून घेऊया. आता यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर पण घातली वरतून. तर मस्त अशी आपली वांग्याची पनीर वांग रस्सा भाजी रेडी झालेली आहे. खूप मस्त रंग आलेला आहे. हेल्दी अशी आपली वांग्याची पनीर रस्सा भाजी रेडी आहे. आणि आता मी गॅस बंद करते आणि झाकून ठेवते. केतू बघा मला बोलली 7:30ला क्लास सुटणार आहे.
आणि मला वाटलेलं खरंच, कारण की टाइम टेबलमध्ये लिहिलं 7:30, मग कळलं तिथे गेल्यावरती की लेक्चर ते ॲक्च्युली ते चुकीचं लावलं त्यांनी, ते 8:45 पर्यंतचं.
आणि वाजलेत किती? 9, म्हणजे 8:45 झाले घड्याळमध्ये आपल्या. आणि मॅडम बोलतात की आपण दवाखान्यात जाऊया. इंजेक्शन घ्यायचं ना आपल्याला. दादा नंबर लावला आहे, आता आपल्याला जायचं आहे. तर तू पटकन खाऊन घे, तुला माहिती किती गर्दी असते.
कंटाळा आलाय ना.
हातपाय तोंड धु आणि लगेच जेवायला बस. तर मंडळी मला आणि केतूला इंजेक्शन घ्यायचं आहे B12चं. आणि ॲक्च्युली आम्हाला मागच्या आठवड्यातच घ्यायला सांगितलं होतं, परंतु केतूच्या क्लासच्या या शेड्यूलमुळे आम्हाला जमतच नाही आहे. तर आता केतू रेडी होते, आधी पहिले थोडंसं खाते ती आणि मग त्याच्यानंतर आम्ही लगेच निघणार आहोत. तर चला.